Solapur शहरातील होटगी येथील मुख्य रस्त्यावरील बेनक गणपती ज्वेलर्स सोन्याचे दुकान चोरट्यांनी शटर उचकटून लाखो रुपयांचे दागिने घेऊन पसार झाले. ही घटना गुरुवारी 31 जुलै रोजी मध्यरात्री घडली. याबाबत दुकानाचे मालक सिद्धाराम शिवानंद हुडे, राहणार होटगी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बुधवार 30 जुलै रोजी सायंकाळी सिद्धाराम हुडे यांनी आपले सोन्याचे दुकान बंद करून घरी गेले. गुरुवारी पहाटे 3 ते 3:30 वाजण्याच्या दरम्यान चोरट्यांनी दुकानाचे मुख्य शटर उचकटून यामधील दुकानातील सोन्या चांदीचे दागिने असा लाखो रुपयांचा ऐवज चोरून पोबारा केला. सोन्याचे दुकान मुख्य रस्त्यावर असल्याने चोरट्यांनी पहिल्यांदा येथील लाईटच्या वायरी कट केल्या. सदर चोरटे हे सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहेत. मात्र चोरट्यांनी चेहऱ्यावर मास्क लावल्याने त्यांना ओळखता येत नाही. सदर घटनेची खबर मिळताच अक्कलकोट परिक्षेत्राचे पोलीस उपअधीक्षक विलास यामावार, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनलगे, डॉग स्क्वॉडचे पोलीस उपनिरीक्षक मस्के तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sanjay Jagtap, fingerprint expert team घटनास्थळी दाखल झाले.
वळसंग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये होटगी या गावात बेनक गणपती ज्वेलर्स या दुकानामध्ये काल रात्री 3च्या दरम्यान एक चोरीची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही वळसंग पोलिसाची सर्व पोलीस टीम, सर्व अधिकारी आणि पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व पोलीस अधिकारी, पूर्ण टीम आणि फॉरेन्सिक सायन्सची टीम, त्याचबरोबर डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंटची टीम या सर्व टीम जागेवर पाचारण करून आम्ही जागेवर सगळी तपासणी केलेली आहे. तपासणी केल्यानंतर त्या गेलेला माल जो आहे त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही टीम रवाना पण केलेली आहे आणि घटनास्थळावर आरोपीच्या संदर्भाने ज्या काही आमच्याकडं पुरावे मिळतात ते पुरावे प्रयत्न करतो आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे. लवकरच आरोपीला अटक करून गुन्ह्यातला गेला माल आम्ही रिकव्हर करण्याची तजवीज ठेवलेली आहे.